नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून शोभाताई बच्छाव यांचा सत्कार व जल्लोष करण्यात आला. धुळे इंदोर रेल्वे मार्ग शोभाताई बच्छाव यांच्या माध्यमातून झाला. आज यावेळी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील रोजगाराचा प्रश्न शोभाताई बच्छाव यांनी सोडला, यामुळे इंदोर रेल्वे मार्ग झाला. यासाठी प्रतिक्रिया देताना व
नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. जसे ते या धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले आणि या उत्तर महाराष्ट्राचा जिव्हाळ्याचा प्रश्न मनमाड इंदोर रेल्वे मार्ग अश्विनी वैष्णव या रेल्वे मंत्री यांच्याशी संपर्क साधून मीटिंग लावून पत्रव्यवहार करून आज कॅबिनेटमध्ये मनमाड इंदोर रेल्वे मार्गाला मंजुरी मिळालेली आहे. यापूर्वी असंख्य लोकांनी आणि ज्यांना लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवून 2 वेळा खासदार म्हणून निवडून दिलं, संरक्षण मंत्री झाले, पण त्यांची सुद्धा बोंब पडली नाही. तेवढ्या या बाळाचे पाय पाळण्यात 4 महिन्यात दिसायला लागले. असं या धुळेकर जनतेचा किंवा धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी हृदयाच्या अंतःकरणापासून आभार मानतो. काही जे लोक होते ज्यांनी आश्वासन दिले त्यांना हटवून नवीन खासदार दिला आणि त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राला संजीवनी म्हणून जी आता आपल्याला मिळाली ती इंदोर मनमाड ही रेल्वे लाईन आहे. ही रेल्वे लाईन चालू झाल्यामुळे आता आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये कनेक्टिव्हिटी राहील. 2 वेळा खासदार झाले, काय केलं नाही, फक्त टक्केवारी गोळा करायची. पूर्ण मतदारसंघातनं 10 वर्ष अमावस्याच गोळा केलेली आहे या डॉक्टर सुभाष भामरेने. संरक्षण राज्यमंत्री झाले तरी गोळ्या का टिकल्या फोडायचा सुद्धा कारखाना या निष्क्रिय खासदारने आणला नाही. अशी भावना या धुळे लोकसभा मतदारसंघातल्या लोकांची झाली आणि आज त्याला घरी बसवलं आणि नवीन खासदार नव्या उमेदीने निवडून दिला आणि त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि या कामाला 19036 कोटी रुपये मंजूर करून आणले हे आपले नवनिर्वाचित शोभाताई बच्छाव यांनी. खरंच.
या धुळे लोकसभा मतदारसंघ आणि उत्तर महाराष्ट्रातले लोक हे ताईचं भरीव काम हे कधी विसरू शकत नाही. यापुढे देखील महाविकास आघाडीचा या महाराष्ट्रात सत्ता येणार आहे आणि सत्ता ज्या दिवशी आली त्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला अजून महाराष्ट्रामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाहीये.
यावेळी उपस्थित किरण तात्या जोंधळे, महेश मिस्त्री, श्याम सनेर, सुनील नेरकर व डॉक्टर महाजन तसेच संपूर्ण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल.